नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी आलं लसूणची पेस्ट करते. त्याच्यासाठी हे आलं आलं मी सालून घेतलं आणि साफ करून धुतलं, साफ करून घेतलं आणि आता ते तुकडे केले त्याचे. आणि हे लसूण गावठी लसूण आहे आणि थोडासा मी हे लसूण घेतला, त्याचे हे सालटणे काढले, लाल लाल आहे हा गावठी लसूण आहे हा. तर आता ह्याची मी आलं लसूण पेस्ट करते. अद्रक लसूणची पेस्ट झाली करून तयार आहे माझी. त्याशी एवढी छान बनवली. आता ही ना मी हा डबा आहे, याची मी पेस्ट ना ही तयार करून घेतली. आता ही पेस्ट कोणत्याही भाजीला चालेल. जर चिकन मटन हे जरी केलं बनवलं त्याला तरी चालेल. मसाले भात, फोडणीचा भात, त्याच्यात जरी आलं लसूण पेस्ट सगळ्या भाजीमध्ये टाकायला लाग आवडते टाकायला मला. आणि तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये टाका. उसळ हा उसळीमध्ये हे आलं लसूण पेस्ट घाला, कोबीची भाजी, वांगे बटाट्याची भाजी, बोंबीलचं जर कालवण, सुक्या बोंबलाचं कालवण भात, फोडणीचा भात, बिर्याणी बिर्याणी जर केली महिनाभर राहते. आता मला तर काय पंधरा दिवस संपून जाते, लगेच पंधरा दिवसात संपून जाते माझी विकते. अशी आलं लसूणची पेस्ट करा बनवायची. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझा व्हिडिओ माझा व्हिडिओ आवडला तर मला लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.